तू लोकांचं चांगलं करायला पुढे सरसावतोस, पण तुला कळत नाही हीच लोकं तुझ्यासोबत विचित्र का वागतात. मग तू त्या गोष्टीचा मागोवा घेण्याचा प्रयत्न करून अडकून बसतोस आणि स्वतःच्या मनाला लावून घेतोस. आता यावर उपाय शांतपणे ऐक. नेहमी एक गोष्ट ध्यानात ठेव, सरळ झाडं लगेच दृष्टिक्षेपात येतात म्हणून ती सगळ्यात आधी कापली जातात. तुझी नियत आणि भावना साफ असली तरी समोरचा ती कोणत्या पद्धतीने घेतो हे सर्वस्वी त्याच्यावरती अवलंबून आहे. अशा वेळेस तुझा भाव निर्मळ होता ना, मग समोरचा विचित्र का वागतोय ह्याचा विचार करत बसू नकोस. अरे हल्ली लोकांना वाईट जिरवता येत नाही आणि चांगलं पटत नाही. वाळू जितकी घट्ट धरशील तितकी ती हातातून निसटत जाते. लक्षात ठेव, तुला जखम झालेली नसताना तू विचारांनी जखम उत्पन्न करतोस आणि त्यावर उगाचच खेदजनक मलम लावतोस. सोडून दे त्याला. जेव्हा तुझा भाव निर्मळ होता ही परिणिती होईल तेव्हा तोच परत येईल. आला तर ठीक, नाहीतर मृगजळातून तुझी सुटका झाली याचा निश्वास टाक. आणि हो, भिवू नकोस, भिवू नकोस, कारण मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.